सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
विविध धर्म, जाती, संस्कृती, भाषा यामध्ये विखुरलेल्या भारतीय समाजाला एका सूत्रामध्ये बांधून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाची हमी प्रत्येक भारतीयाला आपलं संविधान देते. अशाच महान संविधानिक मूल्यांचा जागर विद्यार्थी, युवक आणि नागरिकांमध्ये होण्यासाठी भारतीय संविधान विचार जागर स्पर्धेचे राज्यस्तरावरती आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती इलाईट सर्टिफिकेशन अँड इनोव्हेटिव्ह सोल्युशनचे संचालक आबासाहेब थोरात आणि स्वप्ना थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. भारतीय संविधानास देशामध्ये लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. आजच्या काळामध्ये संविधानिक मूल्य ही तितकीच प्रासंगिक आणि औचित्यपूर्ण आहेत. संविधानिक मूल्य खऱ्या अर्थानं जर विद्यार्थ्यांमध्ये खोलवर रुजली गेली तर भारत नक्कीच एक महाशक्ती बनल्याशिवाय राहणार नाही. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही परीक्षा होणार आहे. विजेत्यांना लाखोंची बक्षिसं आणि प्रत्येक सहभागीस प्रमाणपत्र आणि पदक देण्यात येणार आहे.
विचार जागर स्पर्धा परीक्षा ही जी काही आपण आयोजित करतो आहोत किंवा करतो, आत्तापर्यंत चार स्पर्धा परीक्षा आपण आयोजित केल्या. विचार जागर स्प विचार जागर स्पर्धा परीक्षेचा मुख्य उद्देश हा आहे की मुलांमध्ये महापुरुषांचे विचार रुजावेत, विद्यार्थ्यांना M P S C U P S C कशी असते हे कळावं. त्यानंतर प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांपर्यंत विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लाखो रुपयांची स्कॉलरशिप रूपी बक्षिसे त्यांना मिळावीत, हा उद्देश डोळ्यासमोर घेऊन आम्ही विचार जागर स्पर्धा परीक्षेचं आयोजन दोन हजार तेवीसपासून करत आलो आहोत. भारतीय संविधानाचा आता अमृत महोत्सव सुरू आहे आणि हे अमृत महोत्सव सुरू असताना शासनाचा जो घर घर संविधान हा जो काही उपक्रम आहे याला हातभार लागावा, याला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचावं म्हणून आपल्या संस्थेने, आपल्या कंपनीच्या वतीने भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेचं आयोजन आम्ही करत आहोत, जे की संपूर्ण महाराष्ट्रासाठी असेल. या पाठीमागचा उद्देश एकच की संपूर्ण विद्यार्थी, नागरिक, पालक, तुम्ही आम्ही सर्वांमध्ये संविधानाची जागृती व्हावी, संविधानाचे मूल्य, संविधानाचे तत्त्वे, संविधानाची जाण आणि ह्याच जाणीवेतून समृद्ध राष्ट्र निर्माण करण्यासाठी भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेचं राज्यव्यापी आपण मिशन हाती घेतलेलं आहे आणि ही स्पर्धा परीक्षा आपण घोषित करत आहोत.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.